ऑक्टोबर 2024 ला रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी सर्वपित्री अमावस्येची सुरुवात होणार आहे आणि 2 ऑक्टोबर रोजी रात्री 12 वाजून 18 मिनिटांनी सर्वपित्री अमावस्येची समाप्ती होणार आहे. तर सर्वपित्री अमावस्याला भाद्रपद अमावस्या, त्यासोबतच मोक्षदायिनी अमावस्या देखील म्हटलं जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ज्यांना आपले जे पित्र आहेत त्यांची तिथी माहीत नाही, या सर्वांचं श्राद्ध सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केलं जाते. म्हणजे अनेक जणांना जे गेलेले पूर्वज असतात त्यांच्या तिथी माहीत नसतात, तर अशा सगळ्यांचं श्राद्ध हे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केलं जातं, तर्पण केलं जातं. आत्म्याच्या शांतीसाठी देखील उपाय सर्वपित्री अमावस्याला हे करायचे. पितृपक्षामध्ये आपले पितृ आहेत ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात आणि सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण त्यांची पाठवणी करत असतो. त्यामुळे देखील पितरांच्यासाठी सर्वपित्री अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची आहे. तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय काय उपाय करायचे आहे आपल्या पितरांच्यासाठी, आणि सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर त्याचं पुण्य देखील आपल्या पदरामध्ये पडत असते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला कुठला असा खास एक उपाय करायचा आहे जेणेकरून आपल्या पितरांना चांगली गती मिळू शकेल, त्यांच्या आत्म्याला शांती मिळू शकेल आणि त्यांचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळतील आणि आपला जो काही पितृदोष आहे तो दूर होईल. याविषयी आपण माहिती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी म्हणजे सर्वपित्री अमावस्या ही 2 तारीख आपल्याला महत्वाची आहे. 2 तारखेला रात्री 12 वाजून 18 मिनिटांनी सर्वपित्री अमावस्या ही संपणार आहे. तर 2 तारखेचा दिवस आपला महत्वाचा आहे. त्या दिवशीच आपल्याला जे काही पितरांच्यासाठी श्राद्ध, तर्पण, शांतीसाठी जे काही उपाय करायचे आहे ते आपल्याला 2 तारखेलाच करायचे आहे. तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी गजछाया हा योग आहे आणि गजछाया योगामध्ये आपण काय काय करावं जेणेकरून आपल्या पितरांना शांती देखील मिळेल आणि आपल्याला त्याचं पुण्य देखील मिळेल. तर पितृपक्षामध्ये आपण पूर्वजांच्यासाठी श्राद्ध हे करत असतो. तर पितृपक्षामध्ये पूर्वजांसाठी श्राद्ध करताना घरामध्ये समजा 3 मुलं असतील तर मोठा मुलगा करतो किंवा लहाना मुलगा करतो आणि जो मधला असतो त्या मुलाला असं म्हणजे शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की मोठ्याने आणि लहानानेच करावं, मधल्याने करू नये, कारण त्याचं ते पावत नाही असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. परंतु जर का मोठ्याने किंवा लहानाने त्या जर का विधी व्यवस्थित केल्या नाही तर जो पितृदोष निर्माण होतो तो संपूर्ण घराला लागतो. म्हणजे मोठा मुलगा असो, मधला मुलगा असो किंवा लहाना मुलगा असो, या सगळ्यांना पितृदोष हा लागत असतो. त्यामुळे जर का आपल्याला म्हणजे मधल्या मुलांची इच्छा असेल की आपल्याला काही करायचं आहे परंतु आपल्याकडून ते होत नाही, ते काम व्यवस्थित होत नाही, आपल्याला पितृदोषापासून मुक्त राहायचं आहे, परंतु मधल्या मुलाला तर शास्त्राने समजा सांगितलं नाही की शास्त्रामध्ये करावं, तर मग त्यावेळी प्रॉब्लेम असा होतो की इच्छा असून देखील आपण ते करू शकत नाही. तर त्या छाया योग सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी येणार आहे. त्यामध्ये आपण काही जर का काम केलं म्हणजे हा जो उपाय केला तर त्यामुळे आपल्याला पितृदोषापासून देखील मुक्ती मिळणार आहे आणि आपले त्याचं पुण्य देखील आपल्या पदरामध्ये पडणार आहे. तर गजछाया योग हा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आहे. चंद्र आणि सूर्य हे हत्ती नक्षत्रामध्ये येतात आणि त्या दिवशी जर का सर्वपित्री अमावस्या असेल तर गजछाया योग हा तयार होतो. तर गजछाया योग हा दुपारी 12:23 पासून तर संध्याकाळी 6 वाजून 30 मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे 12:30 वाजेपासून तर 6:30 वाजेपर्यंत या वेळेमध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. असा करायचा आहे की 12:30 वाजता आपल्याला स्नान करायचं आहे आणि आपल्या पितरांच्यासाठी आपल्याला दान करायचं आहे. म्हणजे तुम्ही कुठलीही वस्तू तुम्ही दान करू शकता.
काही वस्तू असतील, धातूचे वस्तू असतील किंवा अन्नदान असेल किंवा गाईला चारा देणे, ह्या सगळं दान आपल्याला आपल्या पित्राच्या नावाने करायचं आहे. म्हणजे तुम्ही हे सगळं दान करायच्या अगोदर तुम्ही एक संकल्प करायचा आहे. आपल्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आपलं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे आणि आपल्या पितरांच्या नाव घ्यायचं आहे, पितरांचं नाव घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही ज्या पूर्वजांसाठी हे करता आहात त्यांचं नाव घ्यायचं आहे आणि ते पाणी हे जमिनीवरती सोडून द्यायचं आहे. असा संकल्प करूनच आपल्याला हे दान करायचं आहे. म्हणजे असा संकल्प करून यासाठी आपल्याला दान करायचं आहे की आपण ज्या पितरांच्यासाठी करतो आहे, ज्या पूर्वजांसाठी आपण हे सगळं करतो आहे, त्यांच्यापर्यंत हे सगळं पोहोचेल आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल, त्यांना गती मिळेल आणि त्यांना त्या जे काही पितृ योनीतून ते दुसऱ्या योनीमध्ये मार्गस्थ होण्यासाठी मोकळे होतील. तर त्यांचा शुभ आशीर्वाद देखील आपल्याला मिळेल, त्यांना एक चांगल्या प्रकारची गती मिळेल, त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. त्यासाठी आपल्याला हे दान करायचं आहे. तुम्ही दान कुठल्याही प्रकारचं करू शकता, म्हणजे तुम्ही अन्नदान करू शकता किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही दान करू शकता किंवा मंदिराच्या बाहेर जे बसले भिकारी बसलेले असतात त्यांना तुम्ही दान करू शकता किंवा तुम्ही गाईला चारा देखील देऊ शकता, धातूचं दान करू शकता, एखाद्या वस्तूचं दान करू शकता. कुठल्याही वस्तूचं तुम्ही एखादे समजा कुठे तुमच्या जवळ एखादा आश्रम असेल, तिथे बालिका आश्रम वगैरे असेल, तिथे तुम्ही कपड्यांचं दान करू शकता किंवा शाळेतले मुलं असतील, ज्या म्हणजे तिथे चॅरिटी वगैरे चालत असेल अशा ठिकाणी जाऊन देखील तुम्ही वह्या पुस्तकांचं देखील तुम्ही दान करू शकता. फक्त आपण हे जे दान करतो आहे ते आपल्या पितरांच्या नावाने करायचं आहे. ज्यांच्या नावाने तुम्ही म्हणजे जे आपले गेलेले पूर्वज आहेत त्यांच्या नावाने दान करायचं आहे, तसं संकल्प करायचा आहे आणि त्यानंतरच हे तुम्ही दान करायचं आहे. तुम्ही काही दान करू शकता, तुमच्या इच्छेने, तुमच्या यथाशक्ती तुम्ही हे दान करू शकता. फक्त दान करताना एवढं लक्षात ठेवायचं आहे की संकल्प करायचा आहे, पूर्वजाचं आपलं नाव घ्यायचं आहे आणि त्यानंतरच ते दान करायचं आहे. म्हणजे हे जे दान आहे ते आपल्या पूर्वजांच्या खात्यामध्ये पडेल, त्यासाठीच आपल्याला असा संकल्प करूनच दान करायचं आहे. त्याच्या अगोदर आपल्याला स्नान करायचं आहे, आंघोळ करायची आहे, संकल्प करायचा आहे आणि त्यानंतरच दान करायचं आहे. हा जो गजछाया योग आहे, या गजछाया योगामध्ये केलेले स्नान, दान, पुण्यकर्म याला खूप जास्त महत्व आहे. त्यामुळे आपल्याला या गजछाया योगामध्ये पुण्यकर्म करायचं आहे. आपल्याच्याने शक्य तेवढं आपल्याला दान या दिवशी करायचं आहे. वेळ भरपूर आहे, म्हणजे 12:30 वाजेपासून 6:30चा वेळ आहे. या काळामध्ये आपण कधीही हे दान करू शकता आणि हे जर दान केलं तर आपल्या पितरांसोबत म्हणजे जे आपले गेलेले जे पूर्वज आहेत त्यांना आपल्याकडून थोडं काहीतरी मिळेल आणि त्यासोबतच जे याचं जे पुण्य आहे ते आपल्या खात्यामध्ये देखील जमा होत असते. त्यामुळे दान नक्की करावं. तसंही पितृपक्षामध्ये दान धर्म याला खूप महत्त्व दिलेलं आहे. आपल्या शास्त्रामध्ये त्याला खूप महत्त्व सांगितलेलं आहे. त्यामुळे हा जो 12:30 पासून 12:30 त्यामुळे 12:30 पासून 6:30 जो हा काळ आहे.
हा खूप मोठा काळ आहे. तुम्ही हे दान नक्कीच करू शकता आणि तुमच्याच्याने शक्य तेवढं यथाशक्ती तुम्हाला ज्या वस्तूचं दान करायचं आहे त्या वस्तूचं तुम्ही हे दान करायचं आहे. तर यामुळे काय होईल की आपले जे पित्र आहेत त्यांच्या आत्म्याला देखील शांती मिळेल, त्यासोबतच आपल्याला पितृ दोषापासून देखील मुक्ती मिळेल. म्हणजे ज्यांची इच्छा आहे की जे श्राद्ध वगैरे करू शकत नाही, तर या गोष्टीमुळे आपल्या पितरांच्यासाठी आपण काहीतरी केल्याचं आपल्याला पुण्य देखील मिळेल, आपल्या मनाला शांती देखील मिळेल आणि पितरांचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळेल. तर या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी हा उपाय नक्की करा, त्यामुळे तुम्हाला तुमचा पितृदोषापासून देखील मुक्ती मिळू शकेल. तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्याच्या नंतर स्नान झाल्याच्या नंतर सूर्याला अर्घ द्यायचा आहे आणि सूर्याला जेव्हा अर्घ देऊ तेव्हा त्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. तर जेव्हा आपण सूर्याला अर्घ देऊ तेव्हा लक्ष ठेवायचं आहे की जे पाणी आहे ते आपल्या पायाने ओलांडलं जाणार नाही किंवा ते पायाखाली येणार नाही, नको. त्यामुळे खाली बकेट ठेवा किंवा एखादी झाडाची कुंडी जर असेल तर तशी तुम्ही ठेवायची आहे आणि त्यानंतर सूर्याला अर्घ द्यायचा आहे. तुम्ही जर का गच्चीवरती अर्घ देणार असाल तर त्यावरती ते पाणी सुकूनही जाईल आणि त्यावरती पाय वगैरे पडणार नाही. परंतु खाली जर का तुम्ही अर्घ देणार असाल तर एखादी बकेट ठेवा किंवा कुंडी ठेवा झाडाची, त्यानंतर तुम्ही त्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. जर तुम्ही बकेट ठेवली तर त्यानंतर ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाच्या बुडाशी टाकून देऊ शकता. तर या प्रकारे आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सूर्याला अर्घ द्यायचा आहे. त्यासोबतच तुम्ही एक मंत्राचा जप देखील करू शकता. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्याच्याने शक्य तेवढं या मंत्राचा जप तुम्ही नक्की करा. सूर्याला अर्घ द्या. आपल्या धर्मामध्ये दान धर्म करण्याला खूप महत्व आहे, त्यामुळे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही दान धर्म नक्की करा, कारण आपल्या शास्त्रामध्ये देखील त्याला खूप महत्व आहे. त्यामुळे जो गजछाया योग आहे त्या योगामध्ये आपल्या पितरांच्यासाठी नक्की दान करा, त्यांचं भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतील आणि आपण आपल्या पितृदोषातून देखील मुक्त होऊ. तर पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही गजछाया योगामध्ये आणि हा वेळही आपल्याला भरपूर आहे, त्यामुळे तुम्ही या गजछाया योगामध्ये दान नक्की करा. तुमच्या पित्राच्या नावाने दान नक्की करा, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. त्यासोबतच त्या पितरांना शांती देखील मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.